नमस्कार मित्रांनो, सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव लाईव्ह अपडेट झाले आणि कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती दर मिळत आहे याची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर एक आपण कापूस किंवा सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती अहमदनगर, आवक झाली 179 क्विंटलची, किमान दर भेटला 4100 रुपये, कमाल दर भेटला 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4200 रुपये. पुढची बाजार समिती जळगाव, आवक झाली 122 क्विंटलची, किमान दर भेटला 2860 रुपये, कमाल दर भेटला 4341 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4111 रुपये. यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक झाली 5 क्विंटलची, किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. पुढची बाजार समिती माजलगाव, आवक झाली 1836 क्विंटलची, किमान दर भेटला 3700 रुपये, कमाल दर भेटला 4281 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4200 रुपये. यानंतर बाजार समिती चंद्रपूर, आवक झाली 117 क्विंटलची, किमान दर भेटला 3750 रुपये, कमाल दर भेटला 4050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3960 रुपये. यानंतरची बाजार समिती पाचोरा, आवक झाली 400 क्विंटलची, किमान दर भेटला 2900 रुपये, कमाल दर भेटला 4300 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3611 रुपये. यानंतरची बाजार समिती कारंजा, आवक झाली 3500 क्विंटलची, किमान दर भेटला 3850 रुपये, कमाल दर भेटला 4285 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4050 रुपये. पुढची बाजार समिती तुळजापूर, आवक झाली 480 क्विंटलची, किमान दर भेटला 4275 रुपये, कमाल दर भेटला 4275 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4275 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक झाली 490 क्विंटलची, किमान दर भेटला 3700 रुपये, कमाल दर भेटला 4150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4000 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.